नमस्कार मंडळी, Mukund Ban मराठी भक्तीमय या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्र हो, आता निवडणुकीची रणधुमाळी वाजलेली आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायती या सर्व निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आणि त्याच अनुषंगानं माझा जिल्हा असणारा हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्ह्याची देखील निवडणूक चर्चेमध्ये आहे. आणि ज्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये मी राहतो म्हणजे हयातनगर जिल्हा परिषद गट, आणि या गटामध्ये आजपर्यंत अनेक दिग्गज नेते या ठिकाणी होऊन गेले. पहिली आमची जिल्हा परिषदेची स्थापना झाली त्यावेळेस या ठिकाणी बहुमतानं या आम्ही युवराज बेंडे, माझे दिवंगत मित्र युवराज बेंडे यांना सर्व मित्रपरिवारांनी सहकार्य केलं आणि त्यांना एक अतिशय बहुमतानं त्या ठिकाणी निवडून आणलं. सेकंड टर्मला त्या ठिकाणी मोतीरामजी बेंडे हे देखील दिवंगत, हे देखील त्या ठिकाणी निवडून आले आणि थर्ड टर्म या ठिकाणी यशवंत यशवंते, बालाजी यशवंते यांनी गाजवली. चौथी टर्म या ठिकाणी आमचे कोणाचे मित्र वाघमारे यांच्या मिसेसला संधी मिळाली आणि आता यावेळेस पाचव्या वेळेस मात्र या ठिकाणी आमचे असणारे तळमळीचे मित्र जे की पशुवैद्यकीय सेवा करतात, पशूंची सेवा करतात, असे असणारे आमचे परममित्र डॉक्टर विष्णुकांत रणवीर आणि यांची आज माझी भेट झाली. त्यांनी असं मनोगत व्यक्त केलं की मला या ठिकाणी आता जनतेची सेवा करायची, मुक्या प्राण्यांची सेवा खूप झाली, तर मी देखील या ठिकाणी जिल्हा परिषद निवडणूक लढवू इच्छितो. तर मित्र चला आपण भेटूया श्री विष्णुकांत रणवीर सर यांना. नमस्कार सर.
नमस्कार.
तर तुमच्या मनामध्ये कसं काय या ठिकाणी आलं की आपण देखील या ठिकाणी जिल्हा परिषदला काहीतरी करायला पाहिजे?
सर, मी जवळपास दोन हजार सात पासून प्रॅक्टिस करतो हयातनगर सर्कलमध्ये.
हम्म.
तर बरेच दिवस झाले की मी पशुची तर सेवा चालूच आहे. जे काही गव्हर्मेंटचे निर्णय, शेतकऱ्याचा दुष्काळ किंवा शाळा, आरोग्य ह्या ज्या समस्या आहेत जिल्हा परिषदच्या लेवलला खूप बिघडलेल्या आहेत.
हम्म.
ह्याच्यामुळं म्हणलं का बाबा आपण का मध्ये जाऊ नये त्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या रिंगणात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि माझे जे काही संघटना आहेत, सहकारी संघटना, त्यांनीही मला प्रोत्साहन दिलं, नाही तुमचा परिचय आहे, तुमचा परिचय आहे, तुमचा परिचय आहे. त्यामुळं मी म्हटलं चला परिचय आहे तर बघू आपल्या पाठीमागं किती राहतात, काय करतात, काय नाही. ह्याच्यामुळं मी असा निर्णय घेतला की जसं की भारत मुक्ती मोर्चा असेल, <clears throat> बहुजन असं मुक्ती पार्टी असेल किंवा बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क असेल किंवा राष्ट्रीय किसान मोर्चा असेल, लहुजी क्रांती मोर्चा असेल किंवा अं, संभाजी ब्रिगेड असेल, त्याच्यानंतर अजून
नाही पण सर कसं आहे, आता या ठिकाणी आपण जे नावं घ्यायला ते सर्व छोट्या छोट्या संघटना आहेत. आता आपल्याला या ठिकाणी सामना करायचा, दिग्गज नेते यासमोर आपल्यासमोर उभे राहणार आहेत.
हम्म,
यामध्ये तुमचे शिंदे गटाची शिवसेना असणार आहे, ठाकरे गटाची शिवसेना असेल, पवार साहेबांचा राष्ट्रवादी असणार आहे, अजित पवार साहेबांची देखील राष्ट्रवादी असणार आहे.
हो,
अशा मोठमोठ्या दिग्गज नेत्यांचा सामना करायचा आहे. मग या ठिकाणी कसा तुम्ही सामना करणार या लोकांचा?
आम्ही आता हे तर अं, प्रबळ म्हणजे जुने पक्ष आहेत, मोठे पक्ष आहेत किंवा निवडणूक लढवलेले पक्ष आहेत.
मोठे आहेत. बरोबर आहे.
मी ज ज्या पक्षाकडून निवडणूक लढितो तो पक्ष हा बहुजन मुक्ती पार्टी बऱ्याचशा लोकांचा परिचयाचा नाही.
हम्म, हम्म, बरोबर आहे.
ते राष्ट्रीय लेवलचा पक्ष आहे.
हम्म.
त्यांचे मागच्या वेळेस लोकसभेला संपूर्ण उमेदवार होते.
परंतु आपल्याकडे एवढा सक्रिय नाही हा पक्ष.
हा आपल्याकडे इकडे सक्रिय नाही, जे की ग्राउंड लेवल पर्यंत तो समा पक्ष कार्य करतो, पण आपल्या इकडे सक्रिय नसल्यामुळं मी म्हणलं चला एकदा बघू काय होते काय नाही. त्याच्यामुळं मी या पक्षाकडून राहणार आहे. आणि ते तर दिग्गज नेते आहेतच, ते तर पहिलेच मुरबी राजकारणी लोक आहेत.
बरोबर आहे.
तरी पण आपण अं, मैदानात तर उतरायला पाहिजेत ना.
हम्म.
लोकाला कदाचित त्यांची हे नसेल तर अं, त्यांच्याकडे ऑप्शन नाही ना.
हा, बरोबर आहे.
शिवसेनेला नको पाहिजे, त्याला राष्ट्रवादीला नको पाहिजे, भाजपला नको पाहिजेत, त्यांच्याकडे दुसरा ऑप्शन नाही.
हम्म.
त्याच्यामुळे मी उभा राहिलो, ऑप्शन म्हणून राहिलो मी.
हम्म. हम्म.
थोडंसं चेंज म्हणा बाबा, शिवसेनेला मतदान केलं खूप वेळेस, अं, राष्ट्रवादीला केलं, सैनीला केलं, बाबा हा पक्ष कोणता याला करून बघू द्या काय आहे काय हे.
हम्म. हम्म.
त्यामुळं मला असंच अं, संधी भेटणार ना. मला माहिती नाही, माझी माझी सर्कलमध्ये ओळख सगळीकडे हयातनगर सर्कलमध्ये, पक्ष नवीन आहे याच्यात काही शंका नाही.
बरोबर आहे. हम्म. हा, बरोबर आहे. बरं, आजकाल जे सरकारचं धोरणं चालले त्या सरकारच्या धोरणावर तुम्ही खुश आहात का?
सरकारच्या धोरण म्हणजे शेतकऱ्याला आता तुम्ही तर पाहिलं असं सोयाबीनचा भाव, तुम्ही अं, आता अतिवृष्टी झाली, आपल्या जिल्ह्याला तर पैसेच आहेत की नाही, मला वाटते भेटले का नाही माहिती नाही तेवढी.
बरोबर आहे. हा. पीक विम्यातून वगळलेला आपला जिल्हा.
पीक <laughs> पीक विम्यातून वगळलेला आहे आपला जिल्हा, म्हणजे उदासीनता आहे हिंगोली जिल्ह्याकडे पाहण्याचं,
हम्म, बरोबर. हम्म. सर्वच नेत्यांचे
तेवीस चोवीस तेवीस चोवीस
उदासीनता आहे,
तीन वर्षापासून विमाच नाही आपल्या जिल्ह्याला.
विमाच नाही आहे. आता ज- जे काही सरकारचं धोरण आहे, आता सरकारचं धोरण का समृद्धी बनवा, शक्तिपीठ बनवा, शेतकऱ्याला पैसे द्या ना तुम्ही, का नाही देऊ शकत तुम्ही?
बरोबर आहे.
एवढाले तुम्ही हे देऊ शकता तर तुम्ही शेतकऱ्याला का पैसे देऊ शकत नाही?
हम्म.
तुम्ही जाहीर एक करता, पैसे अकाउंटला येतात तीन हजार, चुकीचं आहे ना ते तुमचं धोरण.
हम्म. बरोबर.
आणेवारी काढता, कसली आणेवारी? अरे सरसकट पैसे द्या ना. नदीच्या काठचे जे वाहून गेले, जनावरं वाहून गेले,
हम्म.
त्याला पैसे द्या तुम्ही.
हे जे स्थानिक पातळीवरचे जे राजकीय नेते आहेत यांचा थोडंफार निर्बंध आहे का अधिकाऱ्यांवर? अधिकाऱ्यांना ते वचक ठेवतात का, किंवा अधिकारी त्यांनी सांगतील अशाच प्रकारे त्या ठिकाणी सर्वे करून त्यांच्या जवळच्या अ, नातेवाईकांना किंवा त्यांच्या मित्रपरिवाराला आर्थिक लाभ पोहोचवतात आणि सर्वसामान्य मात्र या ठिकाणी भरडला जातो, असं काही तुमच्या लक्षात आलेलं आहे का?
हां, आता घरकुल योजना असेल उदाहरणार्थ, जे काही घरकुल योजना आहेत किंवा अजून मला वाटते आपल्या कृषी डिपार्टमेंट योजना चालवते. आता ते काय आहे, ज्याला जे त्याच्या जवळचे असतात, तुमचा मित्र आहे, फलाना आहे, तुमच्याकडं जरी तुम्ही क्रायटेरियात बसत म्हणजे त्या नियमात बसत नाही तरी तुम्हाला बसतात. आणि जो व ज्यातला खरंच गरज आहे घरकुलाची किंवा ज्या अनुदानाची, जसं की तुमचा कांदा चाळ असेल, आहे ना योजना पंचायत समिती, जसं की आमच्या इकडे पशुसंवर्धन डिपार्टमेंटमध्ये दहा प्लस एक बोकड आहे, ते देत नाहीत.
बरोबर आहे. आहे आहे आहे. देत नाहीत आपल्याकडे, कुठे मिळतं कुठं?
प्लस पशुसंवर्धनमध्ये म्हैस आहे, तेही भेटत नाही.
ती मिळत नाही.
जे काय वरवरचे राजकारणी लोक ते आणतात, त्याचा हे बिल्ले मारले असतात, मेल्या तरी त्याला पी एम करले की लगेच पैसे भेटतात आणि ती काळजी घेत नाही.
हं. बरोबर आहे.
आणि व्यवसाय कशासाठी दिले आहेत म्हशी?
हं. हं.
गरीब माणसानं दुधाचा व्यवसाय करावा आणि त्याच्यातून त्याची प्रगती व्हावं यासाठी आहे.
कुटुंबाला, त्याच्या कुटुंबाला हातभार लागावा.
हां, यासाठी ते योजना आहे शासनाच्या.
हं.
पण जे काही स्थानिक पातळीवरचे नेते असतील वगैरे ते स्वतः घेतात, स्कीम उचलतात, मसळ मेली तर मेली, पी एम करतात आणि लगेच याचे पैसे घेतात तिच्या विम्याचे.
मिळेल. बरोबर आहे.
अशा प्रकारचं धोरण आहे ते याचे.
हं, हं. तर तुम्ही आता भविष्यामध्ये काय काय करणार मग?
भविष्यामध्ये आमचा जाहीरनामाच बॉन्ड पेपरवर असतो बी एम पीचा, असा कागदावर नाही, बी एम पीचा जाहीरनामा हा बॉन्डवर असतो.
अच्छा. हं.
तर त्यामध्ये आम्ही प्राथमिकता देणार शाळा, शाळेचे नियोजन व्यवस्थित झाले पाहिजे, शाळा टायमाला मुलांकडे, आणि दुसरं म्हणजे आरोग्य, आणि तिसरी म्हणजे पोलीस यंत्रणा.
अच्छा, शिक्षण. हां. आरोग्य. अच्छा. हां.
डगमळीस आलेली पोलीस यंत्रणा हे जे काय चाललेले आहे, गुन्हेगारी वाढत चालली की त्याच्यामुळेच वाढेल ना, डळमळीस आलेली आहे पोलीस यंत्रणा, त्याच्यावर वचक नाही पोलिसांची, यंत्रणेची वचक नाही.
हं, हं. बरोबर आहे. हं, हं. हां. बरोबर.
ह्यासाठी होईल तेवढे मी प्रयत्न करणार आहे भविष्यामध्ये, जर मला आमच्या हयातनगर सर्कलमधून साथ दिली तर.
नक्की मिळेल साथ. तुम्ही काय सांगाल सरपंच, डॉक्टरच्या उमेदवारीबद्दल काय बोलता?
डॉक्टरनं आतापर्यंत आपल्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये म्हणा, आतापर्यंत मुख्य जनावरांची सेवा केली. त्याचप्रमाणे आता या बिघडलेल्या समाजामध्ये, बिघडलेल्या राजकारणामध्ये डॉक्टरनं माणसाची आरोग्य सेवा करण्याची त्याला संधी द्या देण्यात यावी म्हणून मी त्याला त्यांना या सर्कलमध्ये जिल्हा परिषद सर्कल उमेदवार उमेदवार म्हणून मी त्यांना जाहीर पाठिंबा देतो.
नाही, माझं एक असं मत आहे की त्यांनी या ठिकाणी बळीराजासाठी आणि गोरगरीब जी जनता आहे, जे खरोखर गरजवंत आहेत, अशा लोकांकरता जर काम केलं यापुढं भविष्यामध्ये तर निश्चित ही जनता त्यांच्या पाठीमागं उभी राहील आणि यामध्ये दुमत नाही की ते बहुमताने या ठिकाणी निवडून येतील अशी आशा व्यक्त करूया. डॉक्टर साहेब, तुमच्या उमेदवाराला आमचा सरळ पाठिंबा आहे. असाच पुढे चालत राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. धन्यवाद.